गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. वरद कसा पाठीमाग लागलाय त्याच्या पप्पाच्या. इकडं बघ वडा किती. आज सकाळ सकाळ माझी पण शेतात जायची घाई आहे, कांदा लावायला जायची. मी पिहूचं तिचं पण आवरून दिलं. सकाळची 9 वाजता शाळा आहे. पिहू फुलं कशाला तिथून? पिहूच्या यांच्या मॅडमचा बड्डे आहे, त्यामुळे चला यांना. फुलं कशाला हे केली? मॅडमचं स्वागत केलं हिने असं. काय चला यायची माझ्या बरोबर कांदा लावायला? नको, मला लय उशीर झालाय. तुम्ही चाललेले आहे शेतामध्ये कांदा लावायला. इकडे बघा एवढी अशी फुलं आहे लावलेली झेंडूची. हे बघा. चला मग. तर आज पिहूसुद्धा 1:30 वाजता ते आले आणि मी आणि पिहू संगच आलो कांदा लावून. मी शेजारच्या मावशीच्याकडं गेले होते कांदा लावायला, तर आलं नाही तर त्यांना शाळेतून खायला दिलं होतं पपई वगैरे. त्यांना दिवसभर सुट्टीच्या दिवशी काही ना काही चानाचुना खायला लागत असतो. भेळ, चिवडा, फळं वगैरे पोट भरून खाऊ वाटतं. आणि हा बघा वरद लगेच गाडी जर असली ना समोर गाडीवरती जाऊन बसतो. पडायची वगैरे त्याला काहीच भीती वाटत नाही. लगेच पिहूला म्हणतो ये बस, मी <laughs> हे करतो चालवितो. तर बघा दोघींनी चाललेलं आहे. तर आम्हाला गुरांचं खाणं वगैरे आणायला जायचं आहे. तर बघा इथं पेरू खायला घेतलेला आहे. तर दोघीं चाललेलं आहे. आम्ही वरदला पेरूचं 2 फोडी दिल्या, तो बाजूला झाला या दोघींच्या भांडणाने आणि तिथं जाऊन खातोय बघा. आणि त्या दोघींचं त्याचं खाऊन होतं तोपर्यंत यांचं काय खाऊन होत नाही. हा मोठा मला पाहिजे आणि तो मला पाहिजे, पुन्हा त्याचं खाऊन पुन्हा या दोघींचं मागायला येत असतो. हिचं तर सोलायचंच चालू आहे, पूर्ण कातडं काढून दे वरचं पिवळं, अजिबात नको मला ते. तर चला मग गुरांना खायला वगैरे आणायचे. तुमची पण लेकरं अशीच आहे का नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर गुरांचं खायला वगैरे आणलं, ऊस आणलं, कडवळ आणलं, त्यानंतर कुटी केली. ती इथं बघा कुटी वगैरे करून झालेली आहे. तर हिचं चाललेलं आहे खेळ दिवसभर नुसतं गाड्यांवरती पळायचं किंवा इकडं तिकडं. 4:30 वाजले की गुरांना कुटी टाकायचा टाईम असतो. तिथं बघा वरद गेलेला आहे त्याच्या मम्मीकडं कांद्याची पात आणि वांगी आणायला शेतातून. तर पिहूला म्हणलं मला घमेला आणून दे पटकन, कुटी टाकून होईन, पुन्हा मला कडवाळ वगैरे कापायला जायचं आहे, म्हणजे दारासमोरचं गवत वगैरे, कारण की तिथं बकरं वगैरे बसवायचे आहे, त्यामुळे त्याला गवत काढायचं आहे. तर बघ कसा गेलेला आहे पाठीमागं, प्रत्येक माणसाच्या पाठीमागं लागत असतो. तर त्यानंतर कुटीमध्ये ऊस टाकला, त्याच्यात छान अशा चकल्या निघतात. तो ऊस खायला लगेच येत असतो. बघा कसा ऊस खातोय, बरोबर त्याच्या चकल्या निघतात. त्यानंतर मग बकरं आली होती दारासमोर चरायला. इथं कडवाळ होतं, त्या कडवाळामध्ये आणि गवतसुद्धा गारठा थंडी आहे त्यामुळे मग वाढत नाही, त्यामुळे चारून नांगरून इथं मका पेरायची आहे, त्यामुळे बकरं वगैरे चरायला सोडली होती. तर गवात कापून घेतलं, जेवढं मोठं आणलं होतं तेवढं कापून घेतलं, बाकीचं बकरांना चारायला दिलेलं आहे. तर इथं बघा एवढं असं गवत आहे. त्यानंतर कांदा लावायचे किंवा मका पेरायचे, काहीही होईल. तर त्यानंतर आज आहे चंपाषष्ठी. चंपाषष्ठी तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर इथं चंपाषष्ठीला बाजरीच्या नैवेद्य केलं जात असं, बाजरीच्या पिठाच्या भाकरी आणि वांग्याचं भरीत आणि कांद्याची पात. त्यामुळे कांद्याची पात वांगी आणलेली घरचीच आहे. सुप्रिया मगाशी आणायला गेलेली होती. तर ता वाजलेले होते 5. 5 वाजता आम्हाला डेली चहा लागतो, चहाची सवय आहे, कारण की पिंहु सिद्धी 5 वाजता शाळेतून येतात, तर त्यांना पण चहा प्यायची सवय आहे. आणि वरचं इकडून तिकडून पूर्ण तिन्ही चारही बाजूला दरवाजा आहे. गेटमधून जाईल पण एकाच्या दरवाजातून किंवा हॉलमधून जाईल, त्याचं नुसतं दिवसभर हिंडत असतो, ते अजिबात झोपत नाही आणि बसत नाही. त्यानंतर इथं भात शिजायला घातलेला होता सुप्रियाने. त्यानंतर मग मी चहा पिले. चहा पिल्यानंतर मी कांद्याची पात चिरून घेतली, कारण कांद्याची पात आधी स्वच्छ अशी धुवून घेतलेली होती. तर आता चिरून त्यानंतर मी वांगी भाजायला ठेवलेली गॅसवरती, तोपर्यंत माझी कांद्याची पात चिरून होईन. वरदकडे लक्ष देतात, कारण समोर खिडकी आहे, त्यामुळे त्याच्याकडे लक्ष देता पण येतं आणि स्वयंपाकसुद्धा पूर्ण उरकतो. गेट लावून घेतला तर असा रडतो ना तो, त्याला तसं काय मारलं, त्यामुळे गेटसुद्धा त्याला उघडता येतो, सगळं त्याला काही जमत असतं. तिथं माझं चाललेलं आहे. कांद्याची पात कशी बनवते ते दाखवणार आहेत. आता वांगी भाजून झालेली आहे माझी, तर लसूण चिरून घेतलेला आहे. तर त्यानंतर मी कढईमध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आहे, लसूण टाकलेला आहे काप करून बारीक असा, तुम्ही ठेचून जर टाकू शकता. तर लालसर भाजून घ्यायचं आहे. कांद्याची पात थोडीच आहे, त्यामुळे थोडंसं तेल टाकलेलं आहे. त्यानंतर मग म्हणजे पात जर शिजून झाली त्यानंतर पुन्हा मी त्याच्यावरून तेल टाकणार आहे आणि भाजूस तर फक्त इथं बघू शकता लसूण छान असा भाजून झालेला आहे. त्यामध्ये 1 चमचा लाल मिरची तिखट आवडीनुसार टाकू शकता. तर त्यानंतर कांद्याची पात, कारण कांद्याची पात ही चिरायच्या अगोदर स्वच्छ अशी धुवून घ्यावा, म्हणजे जास्त असं पाणी त्याच्यावर सुटत नाही, नाहीतर कांद्याची पातीत नुसतं पाणी, कारण त्या नळ्यांमध्ये पाणीच जातं, त्यामुळे मग पाण्यासारखं होतं. तर इथं माझं कांद्याची पात परतायला ठेवले, तोपर्यंत वांगीचं भरीत बनवून घ्यावा. तिथं बघा माझं वांग्याचं भरीत बनवून झालेलं आहे. लाल मिरची आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. तर त्यानंतर मग चपात्या केल्या, खीर केली. मग आता वाजलेले 8 आणि त्याच्या अगोदर मी गायांचं दूध काढलं, पाणी पाजलं त्यांना, कुटी वगैरे करून ठेवली सकाळच्या पारी. तिथे सुप्रिया नैवेद्य वगैरे बनवून ठेवलेले होते, म्हणजे बाजरीच्या छोट्या छोट्या भाकरी चंपाषष्ठीला खायला वगैरे. तर इथं वरच चालेल जेवायचं. तर बघ कसं अंगठा घालतोय तोंडात, एक अंगठा काढला तर पुन्हा दोन्ही दोन्ही अंगठं तोंडात घालायला लागलेला आहे. तर असा आहे हट्टी हा वरद आमचा. तुमच्याकडे पण असा हट्टी लेकरू आहे का नक्की कमेंट करून सांगा. तर चला बाहेर गाय सुटलेली, तिला बांधायची आवाज येत आहे. त्यानंतर बाजरीच्या मस्त अशा छोट्या छोट्या भाकरी बनवून घेतलेल्या, त्यावरती मग कांद्याची पात आणि भरीत ठेवायचं, खायला द्यायचं. त्यानंतर आजचं मस्त असं मेनू होतं खीर, चपाती, कांद्याची पात, वांग्याचं भरीत वगैरे. तुमचा काय बेत होता नक्की कमेंट करून सांगा. तर असं आम्हाला जेवायला लागतो. मोबाईल जर दिला ना किती चारा ते पोटभर खातात.